MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची जम्बो कार्यकारिणी जाहीर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली नियुक्त्या. पांढरकवडा केळापुरात नवचैतन्य. शिवसेना शिंदे गटाकडून यवतमाळ जिल्ह्यातील नवी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. या नियुक्त्या पक्षाचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली झाल्या असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना लक्षात घेऊन पक्षाची ताकद वाढवण्यासाठी ही पावले उचलली गेली आहेत. या कार्यकारिणीत माजी नगरसेवक श्री साजिद भैया शरीफ यांचे जिल्हा संघटक प्रमुख, श्री राकेश नेमणवार यांचे तालुका प्रमुख, श्री अतिश चव्हाण यांचे शहर प्रमुख, श्री प्रफुल्ल जिड्डेवार यांची शहर संघटक, श्री संतोष बोडेवार यांची तालुका संघटक, तर ॲडव्होकेट अजय कोठेवार यांची शहर समन्वयक पदी निवड झाली आहे. नवीन पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की जिल्हा तथा तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, व्यापारी वर्ग, तरुण वर्ग आणि सामान्य जनता शिवसेना शिंदे गटासोबत उभी आहे. आगामी निवडणुकांमध्ये पक्षाचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी ठरतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. प्रत्येक घरापर्यंत विकास पोहोचणे आणि जनतेच्या समस्या सोडवणे हेच आमचे प्राधान्य असेल, असेही त्यांनी नमूद केले. या सर्व नियुक्त्यातून खेतानी फाउंडेशनचे सर्वेसर्वा श्री सलीम भैया खेतानी यांची छाप प्रकर्षाने जाणवत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली संघटन आणखी जोमाने कार्य करेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. खेतानी फाउंडेशनच्या जनसेवा हीच ईश्वर सेवा या तत्वावर संघटना कार्यरत राहणार असल्याचेही पदग्रहण समारंभात अधोरेखित करण्यात आले. या नव्या निवडणुकीमुळे संपूर्ण जिल्ह्यात, विशेषतः पांढरकवडा आणि केळापूर तालुक्यात शिवसेना शिंदे गटात नवचैतन्य निर्माण झाले आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.